नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, काल मी हा संपूर्ण कुंचम सेट तुम्हाला दाखवला होता आणि रामनवमी निमित्त आज बघा रामनवमी आहे. सगळ्यात पहिले रामनवमीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आजचा दिवस आहे शेवटचा दिवस, कारण चैत्र नवरात्रातील आजचा शेवटचा दिवस आहे. त्याचबरोबर कुंचम सेटवर जी आपण ऑफर लावली होती त्या ऑफरचा सुद्धा आज आपण शेवटच्या दिवसाचा लाभ घ्यायचा आहे, ज्यामध्ये सुंदर असं कुंचम तुम्हाला छानपैकी एकदम सुंदर असं कुंचम आपल्याला खूप छान अशा पद्धतीत, छान अशा रेटमध्ये, छान अशा प्राईजमध्ये, ऑफर प्राईजमध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही बघू शकता या कुंचममध्ये तुम्हाला एवढं सगळं साहित्य मिळतंय. त्यामध्ये तुम्हाला विष्णू चिन्ह मिळणार आहे, बांगड्या मिळणार आहेत, त्याचबरोबर रत्न मिळणार आहेत, तुम्हाला जे गणपती, लक्ष्मी आणि श्रीयंत्राचे कॉइन्स मिळणार आहे, मोती आहे, मोती शंख आहे, कमळगट्टा बी आहे, लाल कवडी आहे, पिवळ्या कवड्यासुद्धा पाच असणार आहे, लघु नारळ पण असणार आहे, गोमती चक्र, पोवळा असणार आहे, त्याचबरोबर गोल्डन कमळाची फुलं, गोल्डन कमळाची फुलं पण असणार आहे, त्याचबरोबर गुंजासुद्धा असणार आहे आणि छान अशी सुंदर शुभकारक पिवळ्या रंगाची पोटलीसुद्धा आपण देत आहोत, ज्यामध्ये पूजा झाल्यावर सगळं साहित्य तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात. कारण जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा ते सर्व साहित्य जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि त्यानुसार तुम्ही ते साहित्य तुमच्या तिजोरीमध्ये धनधान्याची वृद्धी होण्यासाठी नक्कीच ठेवू शकता. सेवा करण्यासाठी आपल्याला काय लागतं? आसन लागतं. सगळ्यात महत्त्वाचं, पाटावर आपण आसन मांडतो तर आसन देत आहोत. कुंचम खाली ठेवत नाही, त्यामुळे एक थाळी, एक प्लेट देत आहोत. आणि सेवेमध्ये काय काय वाचन करायचं त्यासाठी स्तोत्र, अष्टकम, कवच, श्रीसुक्ताचं पठण आणि गुप्त स्तोत्रसुद्धा आपण देतो. आणि त्याचबरोबर पूर्ण एक पी डी एफ देतो ज्यामध्ये सेवेची पूर्ण माहिती तुम्हाला मिळत असते. त्या पद्धतीने असा सुंदर कुंचम सेट, संपूर्ण वीस वस्तूंचा संपूर्ण सेट तुम्ही आपल्याकडून घेऊ शकता, ज्याची ऑफर प्राइस आज खूप कमी आपण लावलेली आहे. म्हणजे आजचा दिवस जो आहे तो खूप कमी प्राइसमध्ये आहे. त्यामुळे सुंदर असं पारंपरिक कुंचम तुम्हाला आज लवकरात लवकर कुंचम सेट बुक करायचा आहे. सुंदर असं पारंपरिक कुंचम आजच्या आज तुम्हाला मागवायचं आहे. बघा, आज शुभ मुहूर्त आहे, रामनवमी सुद्धा आज आहे, त्यामुळे आजच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. पुढच्या दोन तीन दिवसामध्ये तुमच्याकडे येईल आणि येत्या शुक्रवारी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ह्याची पूजा करू शकता. पुढे भरपूर असे छान सण आहेत, ज्यामध्ये अक्षय तृतीया आहे, स्वामींची पुण्यतिथी आहे, त्याआधी गुरुचरित्र पारायण आहे. तर ह्या छान अशा सणामध्ये आपण ही सेवा नक्कीच करू शकतो. दर शुक्रवारी परत पौर्णिमा येणार आहे, पौर्णिमेला सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने कुंचम सेवेची माहिती तुम्हाला सुंदर अशी दिलेली आहे, ज्यामध्ये आर्थिकरित्या जे काही तुमचे प्रश्न असतात, कर्जमुक्ती असतात, अडकलेल्या पैशाबाबतीत काही प्रश्न असतात किंवा बऱ्याच ताईदादांची जी स्वप्न असतात त्या स्वप्नपूर्तीसाठी सुद्धा या सेवेची संकल्पयुक्त सेवा ही केली जाते. आणि ती संकल्पयुक्त सेवा करण्यासाठी लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर बुक करा. आजचा शेवटचा दिवस ऑफर आहे, ज्यामध्ये फ्री शिपिंग आहे. विष्णू चिन्ह तुम्हाला त्यामध्ये फ्री गिफ्ट मिळत आहे आणि त्याचबरोबर फ्री शिपिंग आहे. पोटलीसहित छान असं पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये वस्तू पूजा झाल्यावर ठेवण्याची काही प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर सेवा करायला सुद्धा एकदम मोकळं तुम्हाला व्यवस्थित सगळी माहिती त्यामध्ये मिळते. ठीक आहे, तर बघा लवकरात लवकर सगळ्यात पहिले हे सांगण्याचा हेतू असा होता की आजचा दिवस शेवटचा आहे. आजच्या आज बुकिंग केल्यास सगळ्या गिफ्टची जी काही त्यामध्ये दखल आहे, त्याचबरोबर फ्री शिपिंग आहे, ते सगळं तुम्हाला मिळणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला बुकिंग करायची आहे, कारण आजच्या दिवसाची शेवटची ही ऑफर आहे. ठीक आहे, चला बाकीच्या वस्तू बघूया आपण. सुंदर असं रुद्राक्ष तोरण आपण आणलेलं आहे. बघा खूप ताईंच्या मागणीमध्ये खूप सुंदर असं रुद्राक्षाचं तोरण सगळ्या ताईंनी विचारलं होतं, तर छान असं रुद्राक्षाचं तोरण आपण आणलेलं आहे. रुद्राक्षाचं तोरण आपण घराला का लावावं, तर बाहेरील कुठलीही निगेटिव्ह शक्ती असू दे, निगेटिव्ह नजर असू दे किंवा नकारात्मक विचार असू दे, ते तिथे रोखण्याचं काम हे रुद्राक्ष करत असतं. कारण रुद्राक्षामध्ये खूप छान अशी एक शक्ती असते जे आपल्याला बाहेरील ज्या काही त्रासातून मुक्त करण्याची त्यामध्ये एक अशी प्रभावी शक्ती असते की ती त्यातून आपल्याला चांगल्या मार्गातून आपल्याला बाहेर काढते. त्यामुळे दारावरच जर रुद्राक्ष असेल, त्याचबरोबर दारावरच तुमच्या जर का कवडी असेल, तर ह्या दोन गोष्टी आहेत बघा. तुमच्या मुख्य दरवाजावर जर का कवडी असेल किंवा रुद्राक्ष असेल तर नक्कीच कवडीमुळे माता तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद राहतो, कारण ह्या कवड्या रिअल आहेत, ओरिजिनल कवड्या आहेत, प्लॅस्टिकच्या कवड्या नाहीत, एकदम ओरिजिनल कवड्या आहेत. आणि आठवड्यातनं दर आठवड्यातनं तुम्ही तुमच्या घरातलं तोरण हे बदललंच पाहिजे, म्हणून आपल्याकडे कमीत कमी एक कवडी तोरण आणि एक रुद्राक्ष तोरण हे असायलाच हवं. त्यामुळे बघा आता येणाऱ्या गुरुचरित्र पारायणाच्यासाठी सुद्धा तुम्ही रुद्राक्ष तोरण घेऊ शकता, किंवा येणाऱ्या आता अक्षय तृतीया आहे, स्वामींची पुण्यतिथी आहे, पौर्णिमा आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही तोरण घेऊ शकता. घरा घराला सुसज्ज पण करता येतं, त्याचबरोबर विविध नेगेटिव्ह गोष्टींपासून वाचवण्यासाठी सुद्धा आपण आपल्या मुख्य दरवाजाचं संरक्षण करू शकतो. तर ह्यामध्ये तुम्हाला सिंगल पण मिळेल, ज्यामध्ये सिंगल डिझाईन पण आहे. बघा फक्त सिंगल कवडीचं आहे. हे थोडंसं आपण असं म्हणू शकतो की ह्याची प्राइस थोडी कमी असणार आहे, याची प्राइस थोडी जास्ती असणार आहे, कारण ह्यामध्ये डबल कवडी असणार आहे. आणि त्यातल्या त्यात जर रुद्राक्ष म्हटलं तर रुद्राक्ष सुद्धा खूप सुंदर आहे, कारण रुद्राक्ष त्याची प्राइस काही खूप नाही, पण नक्कीच तुमच्या बजेटमध्ये सगळ्या गोष्टी बसतील. आपण अशा सगळ्यांना डिस्काउंटेड प्राइस देत असतो. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर जे हवं स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हिडिओ पाठवायचा आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आणि ऑर्डर लवकरात लवकर बुकिंग करायची आहे, कारण लवकरात लवकर तुम्हाला तुमची वस्तू तुमच्या घरी मिळायला हवी. आता ह्या तोरणानंतर बऱ्याच जणांना आपल्याला हवं असतं की आपल्या घरात गजांत लक्ष्मी ही असावी, गजांत लक्ष्मी ही आपल्या घरात असावी. त्यामुळे सुंदर अशी गोल्डन मार्बलमध्ये छान अशी सुंदर दोन इंचाच्या हाईटमध्ये गोल्डन मार्बलमध्ये आपण गजांत लक्ष्मी आणलेली आहे, ज्यामध्ये रेड ग्रीन मीनाकारी वर्क केलेला आहे, गोल्डन पॉलिश आहे. याची पॉलिश अजिबात जात नाही. तुम्ही देवघरात ह्याला व्यवस्थित स्थापना करू शकता. याला जास्तीत जास्त असं तुम्हाला स्नान घालायची, अभिषेक करायची सुद्धा गरज नाही. रोजचं नुसतं हळदी कुंकाने पूजन, पुष्पाने पूजन करून तुम्ही रोजची सेवा करू शकता. ही सुद्धा एक स्वरूप आहे लक्ष्मीचं, म्हणून रोज गजांत लक्ष्मीचं सुद्धा पूजन हे करणं झालंच पाहिजे. त्यासाठी तुम्ही जेवढा म्हणजे समजा बघा आपल्याकडे दोन ते तीन प्रकार आहे, तर यामध्ये बघा हे गजांत लक्ष्मी आहे जी तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर अजून एक आहे, जर तुम्हाला पूर्णच पितळीमध्ये हवं असेल तर पूर्ण पितळीमध्ये सुद्धा आपण हे गजांत लक्ष्मी देतो, जे लाईट वेटमध्ये आहे आणि तुमच्या बजेटमध्ये सुद्धा आहे. म्हणजे हे सुद्धा तुम्ही आरामात देवासमोर ठेवू शकता किंवा हे सुद्धा आहे जे तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जे हवं त्याचं स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्याकडे ऑर्डर बुक करायची आहे. तर हे लाईट वेट पितळामध्ये आहे, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये बघा कधीही गजांत लक्ष्मीचा उजवा पाय हा वर असतो आणि तो पुढे असतो आणि सोंडही वर असते, ते शुभ असतं असं म्हणतात. त्यामुळे एक तर तुम्ही ही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही gold plated silver sorry red आणि गोल्ड मार्बल प्लेटेड गोल्डन पॉलिशमध्ये ही घेऊ शकता. ही सुद्धा खूप सुंदर आहे. दोघांचीही हाईट जी आहे ती दोन इंच आहे. यापेक्षा तीन इंचाचे सुद्धा आपल्याकडे मिळतील. तुम्हाला हवं असल्यास लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून स्क्रीनशॉट काढून आपली ऑर्डर बुक करा. तर हे झाल्या दोन जोडी ज्या आपल्याकडे आहेत आणि आपण त्या तुम्हाला देऊ शकतो. त्याचबरोबर बघा आपल्या देवघरात खूप महत्त्वाचं असतं गाय वासरूचं असणं, ज्यामध्ये गाय आणि वासरू, गाय जेव्हा आपल्या वासरूकडे बघते आणि वासरू जेव्हा गाईचं दूध ग्रहण करत असते, अशा पद्धतीत सुंदर अशी गोल्ड प्लेटेड तुम्ही घेऊ शकता. बघा खूप सुंदर आहे. ह्याची गोल्ड पॉलिश जी आहे ती अजिबात जात नाही. मीनाकारी वर्क केलेलं असल्यामुळे ते मीनाकारी वर्कची पण प्रॉपर गॅरंटी वॉरंटी आहे. याला तुम्ही पाणी घाला, गा गार पाणी, गरम पाणी असं काही नाही, पण शक्यतो तरीसुद्धा खूप काही पाण्याने आठवड्यातनं एकदा स्वच्छ केलं तरी चालतं. रोज गंध पुष्पनी सुद्धा फक्त तुम्हाला पूजा करायची आहे. तर सु आपल्या घरात सुद्धा, आपल्या देवघरात सुद्धा गाय वासरू हे असायला हवं, कारण हे शुभ परिवाराचं प प्रतीक आहे. आई आणि मुलांच्या नात्याचं प्रतीक आहे. त्यामुळे हे सुद्धा तुमच्या देवघरात नक्की असायला हवं. आणि गायीची पूजा आपण जोपर्यंत ओरिजिनलमध्ये करू शकत नाही, म्हणजे बघा गाई स्वरूप आपण रोज गाईकडे जाऊन पूजा करू शकत नाही, तर कमीत कमी मूर्ती स्वरूप सुद्धा आपली पूजा व्हावी म्हणून आपण आपल्या देवघरात गाय वासरू हे नक्कीच ठेवावं. शोपीस म्हणून नाही, पण रोजची पूजा म्हणून नक्कीच याच्यासाठी आपल्याला करायला हवं. कारण रोज काय दाराबाहेर गायीची पूजा करणं शक्य नाही आहे, अगदी गाय वासरू शोधणं शक्य नाही आहे, पण कमीत कमी मूर्ती स्वरूप जरी पूजा केली तरी आपली शंभर टक्के पूजा ही गाय वासरूपर्यंत पोहोचते आणि आपल्या पूजेचं फळही आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीची गाय वासरू हवी असल्यास तुम्ही ती सुद्धा बुक करू शकता.
त्याचबरोबर बघा आता येत्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण आपण करणार आहोत. वीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत, वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत आपण गुरुचरित्राचं पठण करणार आहोत, स्वामी चरित्र सारामृताचं पठण करणार आहोत. त्यामुळे दत्त महाराजांची मूर्ती आणि स्थापना करणे गरजेचे आहे, कारण दत्त महाराज हे मूर्ती स्वरूपमध्ये जर असले तर आपल्याला अभिषेक घालता येतो. फोटो असेल तर काही हरकत नाही, पण कमीत कमी मूर्ती असायला हवी, कारण आपल्याला दत्तस्थान कलशाचं तयार करावं लागतं आणि त्यावर तुम्हाला दत्तमूर्तीही स्थापित करायची असते आणि मग गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. तुम्ही जर का माझा व्हिडिओ बघितला नसेल जिथे दत्त गुरूंचं गुरुचरित्र पारायण करताना पूजा मांडणी कशी करावी हा बघितला नसेल तर नक्कीच बघा. त्यामध्ये स्वामींची मूर्ती म्हणा किंवा दत्तांची मूर्ती, फोटो कसं मांडायचं, कसं काय करायचं हे सगळं सांगितलंय. तर त्याचमुळे आपल्याकडे एक दत्तमूर्ती ही नक्कीच असायला हवी. तुमच्या देवघरात अजूनही दत्तमूर्ती नसेल तर आजच्या आज ऑर्डर करा आणि येत्या गुरुवारी जर का तुमच्यापर्यंत पोहोचली तर नक्कीच अभिषेक करून तुमच्या देवघरात स्थापना करू शकता. तर लवकरात लवकर पुण्यतिथीनिमित्त सगळ्यांनी दत्तमूर्ती ही ऑर्डर करायची आहे. आखीव रेखीव आहे आणि अँटिकमध्ये आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपली ही मूर्ती ऑर्डर करून स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सॲपला बुकिंग करा. त्याचनंतर बघा नित्यसेवेसाठी तुम्हाला मी आज सकाळीच फोटो दाखवले होते, ज्यामध्ये चंदन उटी तुम्हाला मिळणार आहे. बघा किती सुंदर अशा पद्धतीची पॅकिंग आहे, एकदम प्रीमियम पॅकेजिंग आहे. आता तुम्हाला वाटेल प्रीमियम पॅकेजिंग आहे म्हटल्यावर प्रीमियम रेट्स आहेत का, तर अजिबात नाही. एकदम खिशाला परवडणारे असे ह्याचे रेट्स आहेत, खिशाला पड परवडणारी अशी ह्याची प्राईज आहे. त्यामुळे आपल्या रोजच्या नित्यसेवेसाठी आपल्याला गंध लागतं, चंदन लागतं, कस्तुरी चंदन लागतं, त्यासाठी आवर्जून हे तिन्ही आपल्याकडे असायला हवं. कमीत कमी स्वामींसाठी गंध किंवा चंदन उटी किंवा कस्तुरी चंदन आपण घेऊन ठेवावं, कारण रोजच्या नित्यसेवेमध्ये आपल्याला हे नक्कीच लागतं. तुम्हाला जर का हे उघडून दाखवलं तर तुम्ही बघू शकता हे ओलं गंध आहे आणि हे कायम असंच राहतं, हे अजिबात याला काही होत नाही, एकदम ओरिजिनल आहे, सुवासिक आहे आणि कुठलंही केमिकल नाही, केमिकल विरहित आहे. त्यामुळे आपल्या ब्रँडचं अस्तित्व वास्तू ज्योतिष ब्रँडचं चंदन उटी अवेलेबल आहे. लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. ओरिजिनल एकदम हंड्रेड पर्सेंट प्युअर आहे, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करून तुम्ही याची ऑर्डर प्लेस करू शकता. यामध्येच तुम्हाला कस्तुरी चंदन सुद्धा मिळेल. बघा कस्तुरी चंदन सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये कस्तुरीचा सुवास आहे आणि अगदी बोटाला थोडंसं जरी लावलं, बघा अगदी थोडंसं जरी बोटाला लावलं तरी सुद्धा त्याचा सुवास जो आहे तो खूप सुंदर, अगदी दिवसभर हाताला अगदी तो सुवास राहील अशा पद्धतीने हे चंदन आहे. तर रोजची स्वामींची सेवा, आपल्या रोजच्या देवांची सेवेसाठी नक्कीच तुम्ही हे कस्तुरी चंदन घेऊ शकता. त्यानंतर रोजच्या सेवेसाठी स्वामी समर्थ गंध, स्वामी महाराजांसाठी स्पेशल असं गंध आपण बनवून घेतलेला आहे, ज्यामध्ये कुठलाही कलर नाही, कुठलाही असा वेगळा केमिकल सुवास नाही, त्यामुळे एकदम छान ओरिजिनल असं पावडर असणारं, पावडरमधलं ते दोन्ही ओले होते, हे पावडर फॉर्ममध्ये असणारं असं गंध आहे जे तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घेऊन त्याचा वापर करू शकता. आता बघा मी फक्त झाकण उघडलंय आणि ह्याचा सुवास सगळीकडे पसरलाय. अशा पद्धतीचे सुंदर स्वामी समर्थ गंध नक्कीच बजेट प्राइसमध्ये तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, ज्यांना हवं त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. झालं. आणि हे बघा सुंदर अशी आखीव रेखीव आणि त्यावर सुंदर असं नक्काशी काम केलेली शिवपिंड, महादेवाची पिंड आपण आणलेली आहे. खूप सुंदर आहे बघा, भरपूर जड आहे आणि असं म्हणतात की अंगठ्या एवढीच असावी, त्यामुळे अंगठ्या एवढीच आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर रोजचा अभिषेक करण्यासाठी, सोमवारची पूजा करण्यासाठी नक्कीच ही महादेवाची पिंड सगळ्यांनी घ्यायची आहे. बघा पारद शिवलिंग तीन ते चार हजारापर्यंत असते आणि ती आपल्याला परवडते, नाही परवडत, पण नक्कीच ज्यांना परवडते ते आपण पारद शिवलिंग पण तुम्हाला देऊ शकतो. पण ज्यांना पारद शिवलिंग नाही, त्यांच्याकडे नाही आहे किंवा त्यांना पितळी सुद्धा हवी आहे तर आपण पितळी सुद्धा शिवलिंग तुम्हाला देऊ शकतो. आणि खूप सुंदर आहे रोजच्या पूजेसाठी, सोमवारच्या पूजेसाठी नक्कीच तुम्ही ह्या पिंडीवर अभिषेक करून तुमची जी सेवा आहे रोजची ती करू शकता. सुंदर असं पुष्पवरती केलेलं आहे, छान असं नकाशी काम केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता असं सुंदर असं गंध सुद्धा आहे, कोरीव आहे. आणि त्याचबरोबर ह्याला तुम्ही आपल्याकडील जे समजा क्लीन करायचं असेल किंवा ह्याची तुम्हाला पॉलिशिंग करायची असेल किंवा आता पितळी वस्तू ज्या आहेत त्याला क्लीन करण्यासाठी आपल्याकडील जे कुंचम क्लीनर किंवा आपलं पितळीचं क्लीनर मिळतं तेही वापरू शकता. त्याने सुद्धा हे एकदम स्वच्छ होतं आणि परत तुम्ही तुमच्या पुढच्या अभिषेकाला हे वापरू शकता. तर नक्कीच ज्यांना हव्या ह्या गोष्टी त्यांनी पटापट ऑर्डर बुक करायची, व्हॉट्सअप करायचं आहे आणि आपली ऑर्डर बुक करून आम्हाला कळवायचं आहे. लवकरात लवकर ऑर्डर बुक करून ऑर्डर प्लेस करायची आहे, स्क्रीनशॉट पाठवायचे आहे. तर तुम्हाला आजच्या वस्तू कशा वाटल्या आहे लवकरात लवकर सांगा, लवकरात लवकर आपली ऑर्डर प्लेस करा. येत्या स्वामींच्या पुण्यतिथी साठी तुम्हाला जर का स्वामींच्या मूर्त्या हव्या असतील तर त्याही तुम्हाला शंभर टक्के मिळतील, तर त्यासाठी सुद्धा न दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.